Pune महानगर परिवहन महामंडळ म्हणजेच P M P कडून रील स्टार इन्फ्लुएन्सर अथर्व सुदामे याला तिसरी नोटीस जारी करण्यात आली आहे. याआधी P M P कडून दोन नोटीस जारी करून आपली लेखी भूमिका मांडण्याची संधी देण्यात आली होती, पण अथर्वकडून कोणताही प्रतिसाद मिळाला नाही, म्हणून आता P M P प्रशासनानं देखील आक्रमक भूमिका घेतल्याचं बघायला मिळत आहे. अथर्व सुदामे हा प्रसिद्ध रील स्टार आहे. त्यानं P M पीच्या बसमध्ये कंडक्टरच्या पोशाखात एक रील तयार केला होता. संबंधित रील त्यानं सोशल मीडियावर शेअर केलं होतं. या रीलचा हेतू हा मनोरंजन इतकाच होता, पण आपण काय आणि कुठं करतोय याचं भान आपल्याला असायला हवं, कारण P M पीच्या मालमत्तेचा वापर करताना P M P प्रशासनाची परवानगी घ्यावी लागते असं प्रशासनाचं म्हणणं आहे. संबंधित रील्समध्ये प्रवाशांना आक्षेपार्ह आणि अपमानजनक दाखवण्यात आल्याचा आरोप P M P कडून करण्यात आला आहे. आता याच प्रकरणी P M पीनं अथर्व सुदामे याला पन्नास हजारांचा दंड ठोठावलाय. एवढंच नाही तर दंड जमा करा, अन्यथा माहिती तंत्रज्ञान कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करणार असा इशारा देखील P M P प्रशासनानं दिल्याची देखील माहिती समोर येते आहे. त्यानंतर आता अथर्व सुदामे काय भूमिका घेतो ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.